नमस्कार मंडळी, तर आज आपण न्याहारीसाठी किंवा जेवणासाठी भरपूर फायबर, कॅल्शियम असणारा बाजरीच्या पिठाचा सर्व रोगांवर नायनाट करणारी आयुर्वेदिक गावरान मेथीची भाजी व तांदूळच्या भाजीचा मस्त असा पौष्टिक पदार्थ बनवतोय. चला तर मग वेळ न घालवता लगेचच रेसिपीला सुरुवात करूया.
त्यासाठी इथं मी थोडीशी मेथीची भाजी घेतलेली आहे, त्यानंतर थोडीशी तांदूळाची भाजी घेतलेली आहे. आता ह्या दोन्ही भाज्या मी छान अशा निवडून स्वच्छ धुवून घेतलेल्या आहेत. तर सर्वात अगोदर आपण ह्या भाज्या चिरून घेऊया. तर भाज्या आपल्याला खूप जास्त बारीक चिरायच्या नाहीयेत, अशा मोठ्या मोठ्या चिरून घ्यायच्या आहेत. हे बघा अशा पद्धतीने. तर इथे आपल्या भाज्या चिरून झाल्या की यामध्ये आपल्याला मूठभर बारीक चिरलेली कोथिंबीर घालायची आहे. त्यानंतर 1 चमचा लाल तिखट यामध्ये घालूया, अर्धा चमचा हळद, त्यानंतर 1 गड्डी किसलेला लसूण यामध्ये घालायचा आहे. त्यानंतर चवीपुरतं मीठ घालायचं आहे. त्यानंतर अर्धा चमचा यामध्ये आपल्याला तेल घालायचं आहे. तेल घातल्यामुळे काय होईल, हे मसाले ना सगळे भाज्यांना छान असे चिटकून बसतील. आपण ते छान असं मिक्स करून घेऊया. तर इथे आपलं सर्व साहित्य भाज्यांमध्ये चांगलं मिक्स करून झालेलं आहे. आपण आता ही भाजी थोड्या वेळासाठी बाजूला ठेवूया. त्यानंतर इथे मी परात घेतलेली आहे. आता यामध्ये आपल्याला 2 वाट्या बाजरीचं पीठ घालायचं आहे. त्यानंतर यामध्ये आपण चवीपुरतं मीठ घालूया. त्यानंतर अर्धा चमचा जिरे यामध्ये घालूया. आता हे जिरे आणि मीठ पिठामध्ये चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे. तर इथे आपलं सर्व साहित्य पिठामध्ये चांगलं मिक्स करून झालेलं आहे. आता यामध्ये आपल्याला थोडं थोडंसं पाणी घालायचं आहे आणि आपण भाकरीला जसं पीठ मळतो ना अगदी तसंच पीठ आपल्याला इथे मळून घ्यायचं आहे. पाणी आपल्याला अगदी थोडं थोडं करूनच घालायचं आहे. हे छान मिक्स करून घेऊया.
आता हे पीठ आपल्याला चांगलं मळून मळून घ्यायचं आहे, म्हणजे पिठाला चांगली चिकनाई येईल आणि आपली भाकरी थापताना चिरटणार नाही, तुटणार नाही. त्यामुळे आपल्याला पीठ चांगलं असं मळून घ्यायचं आहे. तर इथे आपलं हे पीठ मळून झालेलं आहे. मी खूप जास्त पातळ नाही, असं घट्टच मळून घेतलेलं आहे. हे बघा. तर आज आपण भाज्यांची मसाला भाकरी बनवतोय. पीठ आपलं तयार आहे, भाकरी बनवायला घेऊया. आता आपण भाकरीला काढतो त्यापेक्षा थोडासा मोठा गोळा आपल्याला काढून घ्यायचा आहे. त्यानंतर या गोळ्याची आपल्याला वाटी तयार करून घ्यायची आहे. हे बघा अशा पद्धतीने. तर इथे आपली गोळ्याची वाटी तयार करून झालेली आहे. आता यामध्ये आपल्याला तयार केलेला भाजीचा मसाला भरून घ्यायचा आहे. हे बघा अशा पद्धतीने यामध्ये आपल्याला भाजीचा मसाला भरून घ्यायचा आहे. वाटीमध्ये आपला मसाला भरून झाला की याच्या कडा आपल्याला जुळवून घ्यायच्यात. हे बघा अशा पद्धतीने याच्या कडा आपण जुळवून घेऊया. त्यानंतर हे जास्तीचं पीठ आपण काढून घेऊया आणि याला छान असं गोल करून घ्यायचंय. तर इथे आपला हा गोळा बनवून तयार झालेला आहे. आपण आता याची भाकरी थापून घेऊया. त्यासाठी परातीमध्ये आपल्याला अगोदर सुक्कं पीठ घालायचंय. त्यानंतर हा गोळा यावर ठेवून घेऊया आणि याला थापून घ्यायचंय. आता याला थापत असताना आपण ज्वारीची भाकरी कशी थपथप थापतो तशी थापायची नाहीये, तर अगदी हलक्या हाताने याला आपल्याला थापून घ्यायचंय. हे बघा अशा पद्धतीने. तर इथे आपली भाकरी थोडी थापून झाली की ही भाकरी आपण पलटी करून घेऊया आणि वरनं पुन्हा थापून घ्यायची आहे. तर यामध्ये आपण भाज्या घातलेल्या आहेत, त्यामुळे भाकरी हाताला चिटकू शकते, त्यामुळे अगदी हलक्या हाताने याला थापून घ्यायचं आहे. थोडंसं वरनं सुक्कं पीठ लावलं तरी सुद्धा चालेल. तर इथे तुम्ही बघू शकता आपली ही भाकरी थापून झालेली आहे. भाकरी आपल्याला खूप जास्त पातळ थापायची नाहीये, जाडसरच थापून घ्यायची आहे. आपण आता ही तव्यामध्ये घालूया. तर इथे आपला तवा देखील चांगला गरम झालेला आहे. आता यामध्ये आपण भाकरी घालून घेऊया. भाकरी आपली तव्यात घातली की वरच्या बाजूने पाणी लावून घ्यायचंय.
आता हे वरचं पाणी सुकण्याच्या आत ही भाकरी आपल्याला पलटी करून घ्यायची आहे. आता ही भाकरी आपल्याला अलटी पलटी करत दोन्ही बाजूनी चांगली खरपूस भाजून घ्यायची आहे. तर भाकरीची आपल्याला एक बाजू चांगली भाजून घ्यायची आहे, मगच भाकरी आपल्याला पलटी करून घ्यायची आहे. तर इथे तुम्ही बघू शकता आपल्या भाकरीची एक बाजू चांगली भाजून झालेली आहे. आपण आता ही पलटी करून घेऊया. आता ही भाकरी बनवत असताना आपण यामध्ये ओलसर भाज्या घातल्या होत्या, त्यामुळे ही भाकरी फुगणार नाही, पण भाजताना चांगली खरपूस भाजून घ्यायची आहे. तर इथे तुम्ही बघू शकता आपली ही भाकरी दोन्ही बाजूने चांगली खमंग खरपूस भाजून झालेली आहे. आपण आता ही काढून घेऊया. आता अशाच पद्धतीने आपण दुसरीही भाकरी थापून घेऊया. तर इथे आपली ही मसाला भाकरी बनवून तयार झालेली आहे. ही भाकरी तुम्ही दह्यासोबत, लोणच्यासोबत खाऊ शकता. चवीला जबरदस्त लागते, शिवाय पौष्टिक आहे. अतिशय साधी आणि सोपी रेसिपी आहे, नक्की करून बघा.
तर मंडळी, आजची रेसिपी तुम्हाला कशी वाटली, आवडली असेल तर मला कमेंट करून सांगायला अजिबात विसरू नका. आणि हो, सर्वात महत्त्वाचं म्हणजे खाली असलेलं सबस्क्राईबचं बटन दाबून शेजारीच असलेलं घंटीचं बटन दाबून ऑलवर क्लिक करा, जेणेकरून येणाऱ्या माझ्या नवनवीन रेसिपींचं नोटिफिकेशन सर्वात आधी तुम्हाला दिसेल. धन्यवाद.